कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन जिल्हा परिषद गट सध्या चर्चेत आहे या गटात सर्वाधिक चर्चेचा विषय म्हणजे वाठारगावच्या आशा शिवाजी माने यांचे उमेदवारीसाठीची उत्सुकता नुकतीच वाठार स्टेशन येथे त्यांची पत्रकार परिषद पार पडली यामध्ये ओ बी सी महिला आरक्षण जाहीर झाले आशा शिवाजी माने यांनी या परिषदेत त्यांना सामाजिक कार्याची आवड आहे असे सांगितले तसेच जर मला संधी मिळाली तर मी त्याचे सोने करेन असे मनोगत त्यांनी व्यक्त केले पती डॉक्टर असल्याने त्यांच्या माध्यमातून अनेक रुग्णांना दिलासा दिला महायुती किंवा महाविकास आघाडी यापैकी कोणीही संधी दिल्यास संधीचे सोने करीन असा विश्वास आशा माने यांनी व्यक्त केला श्री समर्थ भगवान महादेव महाराज यांच्या बहिणीच्या माझं कुटुंब उच्च शिक्षित आहे मला सध्या संघटनात्मक कार्यक्रम मी करते हल्तिकुंपवाचे कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम भैष्णी मंडळ यांच्यामधून मी काम करते सध्या मला सातारा जिल्हा परिषदेतून निवडणूक लढवी इच्छिते महिला आरक्षण ओबीसी गटातून निवडणूक लढवू इच्छिते वाटा स्टेशन गट यांच्यातून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे माझी मला सगळ्यांची साथ आहे आणि देऊर वाठार तडवे बिचुकले फरतडवाडी माझी भाऊकी माझा समाज माझा मतदारसंघ यांनी मला प्रोत्साहन केल्यामुळे मी आता या रिंगणात उतरण्याची इच्छा केलेली आहे आणि ते मला निवडून देतील मला सध्या काम करायचं आहे त्यांच्यासाठी मला ध्यास आहे गावचा विकास गा प्रत्येक गावचा विकास करण्याचा ध्यास आहे म्हणून मी रिंगणात उतरली आणि मग मला ते जर निवडून देतील तर मी इच्छुकपणे माझ्या जेवढ्या पद्धतीने मला काम करता येईल त्यांच्यासाठी मी ते करेन आणि मला ती आवड आहे म्हणून मी रिंगणात उतरले आणि मला हे मतदारसंघ देऊ वाठा तळिए विचुकले फरतडवाडी तडवळे या मतदारसंघाचा कौल घेऊनच मी मतदानात उतरले आणि मला ते निवडून देतील आणि स विकास कामासाठी संधी देतील अशी मी आशा करते त्यांच्याकडून जो गट आहे या माध्यमातून समाजाची सेवा करावी अशी इच्छा व्यक्त केल्यामुळे मलाही वाटते की आता आपण पण पैलतीरी आलो आहे आयुष्य तर शेवटच्या या टप्प्यात काय करता येईल सगळी कामं केलेली आहेत पंचवीस वर्ष झाली मी करतोय पण ती लोकांच्या पुढे किंवा ती स्वतः केलेली कामं जर आपल्याला का एखाद्या या समजा महिले या महिला आरक्षणाच्या माध्यमातून माझ्या मंडळीला किंवा माझ्या मिसेसला जर संधी मिळाली तर आपल्याला प्रतिनिधित्व मिळालं तर कामाचा जो रथ आहे तो आपल्याला एकदम वेगानं पुढं नेता येईल अशा इच्छा व्यक्त करून आम्ही काय केलेलं आहे दोघांनी किंवा कुटुंबाचा सगळ्यांचा सपोर्ट आहे आणि मतदारसंघामध्ये गेल्या आठवड्यात मी आलो आहे सर्व मतदारसंघात गावांना फिरतोय आपल्याबद्दल लोकांचं काय मत आहे हे असण्याचा मी प्रयत्न जेव्हा केला तेव्हा लोकांचे क प्रतिक्रिया मला अशी आले की तुमच्यासारखे उच्च शिक्षित धडाडीचे निर्णय घेणारे जे प्रतिनिधित्व जर केलं तर समाजाला नक्की उपयोग होईल अशा खूप लोकांच्या प्रतिक्रिया आल्या थोड्याशा अशाही आल्या की जर समाजामध्ये तुम्ही उतरला तर आता इलेक्शन अशा पद्धतीचं आहे तशा पद्धतीचं आहे असं आहे तसं आहे इथं चालत नाही म्हणजे असं इतकं स्वच्छ खरं आहे चालत नाही पण मग असं म्हटलं की जे जास्तीत जास्त लोकांचा जो कल आहे लोकांना पर्याय नाही म्हणून जर लोक त्याच त्याच लोकांना परत निवडून तर आपल्याला अशाताई माने यांना पक्षातून उमेदवारी मिळाली तर मतदार नक्कीच नवीन पर्यायाचा विचार करतील यात शंका नाही आदिनाथ धुमाळ लोकवादी न्यूज